भेटला होता हा?
आम्ही आम्ही नेवाळी नाक्याला चाललो होतो, तेव्हा रस्त्याने आम्हाला जाताना एक असा संशयित असा वाटला, त्या संदर्भात आम्ही तेव्हा त्याला हे केलं आणि त्याला ताब्यात घेतलं.
तो तोच आहे, तोच आहे, तोच आहे, तोच आहे. हो,
शेवटी आम्ही
कुठे ताब्यात दिलं तुम्ही? कुठले पदाधिकारी आहात?
आता पोलीस स्टेशनला. आता मी मनसेचा पदाधिकारी आणि मला दुपार झाल्यामुळे हा तो संशयित असा आरोपी वाटतोय, त्याला आम्ही दिलेला आता.
कुठे जात होता? काय माहिती घेतली तुम्ही?
काहीच नाही, काहीच नाही. आम्ही डायरेक्ट हा उचलला, टाकला, गाडीत भरला आणि आणलेला आहे.
काय चौकशी केली का तुम्ही त्याच्याकडे?
कोण?
त्या आरोपीकडे काय चौकशी?
काही नाही, काय नाही, चौकशी काय नाही केली आम्ही. त्याला आणून त्याला डायरेक्ट आता इथं आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला त्याला जमा केलेला आहे आणि त्याची माफी पण मागायला लावलेली आहे आम्ही त्याची, की बाबा मराठी माणसाचा अपमान झालेला आहे, त्याची आम्ही त्याला हे पण केलेली आहे, योग्य त्याला समज पण दिलेला आहे मनसे शाहीने.
सर, अ, सर, आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. अ, कसा पकडलाय आणि काय नेमका आता पुढील कारवाई असणार आहे?
अ, मानपाडा पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केलेला होता त्या अनुषंगाने अ, जो त्यातल्या भावाला आपण यापूर्वीच ताब्यात घेतलेलं होतं. आता त्यातला मुख्य जो आरोपी आहे गोकुळ फुलेश्वर झा याला सतर्क जे नागरिक आहेत त्या भागातले त्यांच्या मदतीने अ, त्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर सदरच्या आरोपीला आम्ही अटक करून त्यानंतर पुन्हा त्याला कोर्टामध्ये हजर करू आणि सदरचा गुन्हा करण्यामागे त्याचा उद्देश कशा प्रकारचा होता, काय, ताब्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो गोकुळ अ, फुलेश्वर झा, त्याचा भाऊ रणजित झा आणि इतरही दोन अ, आमच्या ताब्यामध्ये आहेत. आता त्या अनुषंगाने प्रत्येकाच्या त्यामध्ये रोल काय कशा प्रकारे होता, जे आपल्याला प्राप्त व्हिडिओ आहे, व्हिडिओ फुटेज, या व्हिडिओ फुटेजच्या माध्यमातून आणि इतरही आपल्याकडे जो पुरावा आहे त्या माध्यमातून प्रत्येकाचा आरोपीचा रोल काय होता त्याप्रमाणे आपण त्यांना कोर्टामध्ये हजर करू आणि पुढील अ, पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये पुढील तपास करणार आहोत.
सर, यामध्ये किती आरोपी असण्याची शक्यता आहे? किती जणांना तपासलंय आतापर्यंत आपण?
अ, आतापर्यंत लाऊड आत- आतापर्यंत दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. परत अ, त्याच्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिला सुद्धा आमच्या ताब्यामध्ये आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आमचं चौकशी सुरू आहे. ते व्हिडिओच्या अनुषंगाने अजूनही काही आपल्याकडे व्हिडिओज तिथले फुटेज आपण पूर्ण हॉस्पिटलमध्ये ताब्यात घेतलेला आहे क्लिनिकमधून, जेणेकरून इतरही त्यांचा त्या ठिकाणी काय रोल मारहाणीमध्ये आहे का, अशा प्रकारचाही तपास आमच्या टीमकडून सुरू आहे.
येस. काय विचार?
KADU BOL वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.